Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. नगर शहरातील गंज बाजार शेंगा गल्ली येथील मुंजोबा विशाल गणेश मंदिरामध्ये गणेशोत्सवानिमित्तानं गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. गेली सत्तावीस वर्षांपासून या मंदिराची परंपरा टिकून आहे. शहराचं ग्रामदैवत असलेल्या विशाल गणेश मंदिराची प्रतिकृती म्हणून या मंदिराची ओळख आहे. सकाळपासून मंदिरामध्ये अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. या विशाल गणपतीचं एक खास वैशिष्ट्य आहे की ही मूर्ती उजव्या सोंडेची असून तीन हातांनी आशीर्वाद देते. ही मूर्ती परिसरातील भाविकांच्या नवसाला पावणारी म्हणून प्रसिद्ध आहे. त्यामुळे इथं अनेक भाविक नवस फेडण्यासाठी येत असतात. संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब नाना भोरे यांनी शहरातील आणि जिल्ह्यातील भाविकांनी मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी यावं असं आवाहन केलंय.
गणेशोत्सवाला सुरुवात होत आहे. आपल्या गंज बाजारातील, अहिल्यानगरच्या गंज बाजारातील शेंगा गल्लीतील ग्रामदैवताची प्रतिमूर्ती असलेल्या एकमेव मूर्तीचे ठिकाणी प्राणप्रतिष्ठा, अभिषेक, महापूजा करण्यात आलेली आहे. सालाबादाप्रमाणे आता या मंदिराला आपल्या सत्तावीस वर्ष झालेले आहेत आणि नित्यनियमाने या ठिकाणी पूजा होते. तसेच दरवर्षी दहा दिवस हा उत्सव साजरा केला जातो. आपल्या या गणरायाच्या एकमेव मूर्तीसाठी आपण इतर भाविकांनी देखील या दर्शनाचा लाभ घ्यावा अशी मी या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि गणेशोत्सव आपण मोठ्या प्रमाणावर साजरा करतच आहात, परंतु आपल्या जवळपास असलेली जी मंदिरं आहेत त्या ठिकाणी आपण इतर वेळेस देखील धार्मिक अधिष्ठान आणि पूजा पाठवून व्हावे असं करावे अशी मी या ठिकाणी निमित्ताने आवाहन करतो. आणि आपलं प्रत्येक मंदिर हे आपलं एक धर्मपीठ झालं पाहिजे अशी या ठिकाणी भावना व्यक्त करतो आणि थांबतो. खऱ्या अर्थानं जर आपण नीट लक्ष देऊन या मूर्तीकडे जर पाहिलं तर मला वाटतं जे दररोज लोक विशाल गणपती देखील दर्शन घेतात त्यांच्या देखील ही गोष्ट लक्षात कदाचित आली नसेल. आपण अनेक गणेश मूर्ती पाहिल्या, अनेक स्वर रूपामध्ये गणपतीला पाहिलं असेल, परंतु आपल्या या गणेश मूर्तीमध्ये फार मोठं वैशिष्ट्य आहे. या ठिकाणी तीन हातांना आशीर्वाद देणारा गणपती आहे. उजव्या सोंडेचा असल्याचं महत्त्व आहे, ग्रामदैवत असल्याचं महत्त्व आहे, परंतु तिन्ही हात तीन हातांनी आशीर्वाद देणारी गणेश मूर्ती या आपल्या मूर्तीचं एक वैशिष्ट्य आहे. आपण या ठिकाणी जेव्हा सत्तावीस वर्षापूर्वी एक मोकळा ओटा होता आणि मुंजोबा होता, नंतर या ठिकाणी काही दुर्विचारी लोक येऊन बसत आणि बाकीच्या गोष्टी करत, त्यामुळं आपण या ठिकाणी मंदिराची स्थापना केली आणि त्याच वेळेस सगळ्यांच्या मनात आलं की या ठिकाणी काहीतरी व्हावं आणि मग त्या विचारातून आल्यानंतर आपण आपलं ग्रामदैवताची प्रतिमूर्ती बनवण्यास ठरवलं आणि सगळं काही अचानक घडलं आणि त्या मूर्तीची या ठिकाणी स्थापना करण्यात आली. सत्तावीस वर्षापूर्वी अनेक लोकांना अनेक अनुभव आले. इथले रहिवासी असतील, व्यापारी असतील, त्यांना त्यांच्या मनोकामना पूर्ण करणारा म्हणून या गणेशाची ख्याती आहे. अनेक लोक श्रद्धेने या ठिकाणी मनोभावे पूजा करतात आणि आपल्या मनोकामना या ठिकाणी व्यक्त करतात आणि त्या नक्कीच पूर्ण होतात. त्यावेळेस ते लोक आपला नवस पूर्ण करतात. असा नवसाला पावणारा हा गणपती आहे. मी नगरकरांना आवाहन करेल की आपण नक्कीच या ठिकाणी दर्शनाचा लाभ घ्यावा.
गणेशोत्सवाच्या दहा दिवसामध्ये या मंदिरात अनेक धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलंय. त्यात मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असंही आवाहन भोरे यांनी केलंय. यावेळी संगीता भोरे, प्रदीप जैन, विक्रांत भोरे, प्रतीक खंडेलवाल, पाटील खंडेलवाल परिवार, व्यापारी यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.